अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे प्रभारी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचं एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस हवालदार अतुल माने, पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हुसेन सय्यद राहणार मिरज हा मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या उत्तरेकडील झाडीत बोळातील रस्त्यावर त्याच्या कब्जात बिगर परवाना बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगून आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक हे मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पूर्व व पश्चिम बाजूने सापळा लावून उद्यानाच्या उत्तरेकडील बोळातील रस्त्यावर जाऊन पाहिला असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्यानं त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकानं पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव हुसेन बादशाह सय्यद, वय सत्तावीस वर्ष, राहणार कैकाडी गल्ली, हिंदू धर्मशाळेच्या पाठीमागं मिरज असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली. त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन जिवंत काडतुसे मिळून आले. सदर देशी बनावटीचं पिस्टल व जिवंत काडतुसे कोणाकडून आणलं असल्याबाबत व बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यानं सदरचं पिस्टल हे उमेश मदने राहणार बेडग, तालुका मिरज यांच्याकडून खरेदी केलं असल्याचं व त्याच्याकडे बाळगण्याचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचं सांगितलं. लागलीच सदरचं अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करतात.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.